श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूरमध्ये दीपोत्सव थाटात साजरा, शिवशस्त्र शौर्यगाथा उपक्रम लोकोत्सव म्हणून साजरा करण्याची सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची घोषणा आणि अवकाळी पावसामुळे भात कापणी आणि मळणीवर संकट यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापूरमध्ये ऑक्टोबर महिन्यात दसरा आणि दिवाळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. नवरात्रोत्सवात करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. त्यानंतर कोल्हापूरचा शाही दसराही ऐतिहासिक थाटात पार पडला. दसऱ्याच्या शाही मिरवणुकीतून कोल्हापूरच्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडवण्यात आलं. सोने लुटण्याच्या कार्यक्रमामध्ये हजारो करवीरांनी भाग घेतला. त्यानंतर आलेला दीपोत्सवही अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. दिवाळीच्या सुट्टीतही अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी तसंच जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळांवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांची युद्धनीती आणि तत्कालीन कालखंडात वापरली गेलेली शस्त्र यांच्याबद्दल माहिती देण्याच्या उद्देशानं राज्य शासनानं शिवशस्त्र शौर्यगाथा या शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन सातारा, नागपूर आणि कोल्हापूर या शहरांमध्ये केलं होतं. हे प्रदर्शन केवळ राज्य शासनाचा एक उपक्रम न राहता तो लोकोत्सव म्हणून साजरा करण्याच्या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी कोल्हापुरातील प्रदर्शनाच्या ऑनलाईन उद्घाटन प्रसंगी केलं. या उपक्रमांतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं जन्मस्थळ असलेल्या लक्ष्मी विलास पॅलेस इथं लंडनमधून आणलेली वाघनखं आणि मराठाकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून याचं उद्घाटन केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली इथं लाखो भाविकांच्या उपस्थितीत विठ्ठल बिरदेव यात्रा झाली. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलं अशा जयजयकारात ढोल कैताळांच्या तालावर यावेळी भंडारा, खारीक खोबरं आणि लोकर यांची उधळण करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांच्या खात्यात यंदाच्या दिवाळीत एकंदर एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची भाऊबीज जमा झाली आहे. जिल्ह्यातील सात हजार चारशे पंच्याण्णव अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या बँक खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे ही भाऊबीज रक्कम जमा करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक जीवनशैलीचा प्रसार आणि प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशानं दहा ऑक्टोबरला संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात ग्रीन डे उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमात जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय संस्था, शैक्षणिक संस्थांचे अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी स्वतः सायकल चालवत यामध्ये भाग घेतला. यावेळी पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला.
आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्ट हा दिव्यांग मेळावा गोव्यात नऊ ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. दिव्यांग व्यक्तींच्या समान सहभागाला प्रोत्साहन देणं, दिव्यांग हक्क चळवळीचं ध्येय साध्य करणं आणि समाजात समावेशकता वाढवणं या उद्देशानं हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवात सहभागी होण्यासाठी चारचाकी वाहन चालवत निघालेल्या दिव्यांग गटाचं जिल्हा प्रशासनाकडून भव्य स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वस्थ नारी सशक्त परिवार राष्ट्रीय अभियान कोल्हापूर जिल्ह्यात यशस्वीपणे राबवण्यात आलं. पालकमंत्री आणि सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या अभियानात जिल्ह्यातील एक लाखापेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतला. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कोल्हापुरात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त एकता पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या पदयात्रेला सुरुवात झाली. याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. गेल्या संपूर्ण महिन्यात जिल्ह्यात अवकाळी पावसानं थैमान घातलं. ऐन दसरा दिवाळीतही जिल्ह्यात पाऊस सुरू होता. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात भात कापणी आणि मळणीच्या कामात व्यत्यय आला आहे. त्यानंतर सर्वच शेतकऱ्यांची कापणी एकाच वेळी सुरू झाल्यानं मजुरांची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळं कापणी मळणीचं काम हातानं करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं मंजिरी गानू यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.